बघाय बा, मराठीत मूळ सर्वनामांची संख्या किती आहे? तर मूळ सर्वनामांची संख्या नऊ आहे. परंतु तुम्हाला सर्वनामाचे प्रकार किती असं जर विचारलं, मुख्य सर्वनामाचे प्रकार, तर त्याचं उत्तर किती द्यायचं? सहा. हे कायम प्रश्न परीक्षेमध्ये कन्फ्युज होतं बरं का पोरांना. मूळ सर्वनामांची संख्या विचारली तर किती सांगायची आहे? नऊ सांगायची आहे. आलं लक्षामध्ये? किती सांगायची? नऊ. आणि प्रकार जर विचारले तर किती सांगायचे? सहा. मग मूळ सर्वनाम कोणकोणते आहेत? नऊ. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. हे मूळ सर्वनाम आहे. किती? नऊ आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण पाहिले की लिंगानुसार बदलणारे सर्वनाम किती? तर लिंगानुसार बदलणाऱ्या सर्वनामांची संख्या किती आहे? तीन. आणि लिंगानुसार कोणते कोणते तीन बदलतात? तर तो, हा, जो हे लिंगानुसार बदलणारे आहे. त्यानंतर.